स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare YouTube चॅनलवर. मित्रांनो, आज आपण वांगी पिकाला दुसरं खत नियोजन केलं आणि त्यासाठी आपण आणलं होतं 20-20-0-13. ठीक आहे, यामध्ये आपलं नत्र आहे, फॉस्फरस आहे आणि सल्फरसुद्धा आहे 13%. तर सल्फरचे सुद्धा खूप महत्त्व आहे ह्यावेळेस, कारण की फुल धारणा आहे आणि फ्लॉवरिंग आणि फळसुद्धा लागायचं आता वेळ आलेली आहे. त्या कारणानं आपण हे खत घेतलं. तुम्ही 20-20-0-13च्या ऐवजी आपण आपलं सॉरी 10-26-26 घेऊ शकता आणि प्लस त्यामध्ये आपण सल्फरसुद्धा घेऊ शकतो 5 किलो एक्स्ट्रा. ठीक आहे, तर आपण सल्फर 10-26-26 आणि सल्फर न घेता आपण 20-20-0-13 घेतलं, एक म्हणजे एक मिश्र खत. आणि आपण त्या पद्धतीनं आपण आता लेबरची बचत व्हावी आणि खत हे गड्डे करून द्यायचं असते, समजा आपल्या वांगीच्या झाडाच्या बुडा शेजारी. ठीक आहे, तर गड्डे करायला वेळ आणि मजूर लागते, त्यासाठी आपण डवरण करायचं होतं बैलजोडीच्या सहाय्यानं आणि डवरण चालूच आहे. तर समजा तर आपण त्या हिशोबानं आधी वरून खत टाकलं आणि डवरण जे झालं बैलजोडीच्या यानं त्याच्यावर माती पडून ते खत दबल्या गेलं, जेणेकरून खतसुद्धा दबल्या गेलं आणि वावरातलं जे काही बारीक तण होतं ते सुद्धा क्लिअर झालं, म्हणजे नायनाट झाला त्याचा. तर अशा पद्धतीनं आपण आज खत टाकलं, म्हणजेच खातसुद्धा दबल्या गेलं आणि डवरणसुद्धा झालं, म्हणजे एका याच्यात दोन कामसुद्धा आपण केलं. कारण की बारीक बारीक गवत निघालं होतं तण, ते सुद्धा जाणं महत्त्वाचं होतं, कारण की खत दिलं तर आपल्या वांगीला ते लागू झालं पाहिजे. आणि या पद्धतीनं आपण उन्हाळी वांगीच्या हिशोबानं हे दुसरं खत नियोजन केलं आणि आता हे खत दिल्याच्या बाद आज हे आपलं असंच राहणार आहे. ठीक आहे, आज याला आपण स्प्रिंकलर लावणार नाही, उद्याच्याला आपण याला स्प्रिंकलरने पाणी देऊ, कारण की डवरण केल्याच्यानं एक दिवस याला ऊन खाऊ द्यायची, जिथं वल वगैरे असेल बारीक तण वगैरे ते पूर्णतः उन्हीने नष्ट होऊन जाईल, म्हणजे ते मरून जाईल. ठीक आहे, जर आजच जर पाणी दिलं ते गवतसुद्धा लागू शकते, तर त्या हिशोबानं आपण आज पाणी देणार नाही, तर उद्याच्याला पाणी देऊ. आणि पाणी दिल्याच्या बाद आपल्याला आता तिसरी फवारणीचं नियोजनसुद्धा करावं लागेल. ठीक आहे, आता मी मागच्या व्हिडिओमध्ये दुसरी फवारणी झाली त्यावेळेस सांगितलं, तेव्हासुद्धा सांगितलं की आता आपल्याला दुसरं खत नियोजन करावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला तिसरं फवारणी घ्यावं लागेल. त्याच दृष्टिकोनातून आपल्याला तिसरी फवारणी घ्यावं लागेल. आता पाणी दिल्याच्या बाद 2-3 दिवसानंतर आपल्याला तिसरी फवारणी घ्यायची. आता तिसरी फवारणी कोणती घ्यायची ते सुद्धा एक महत्त्वाची राहणार आहे, कारण की फ्लॉवरिंग आणि फळ लागणार आहे, कीड येऊ नये, त्याचबरोबर आपले फळ जे काही वांगे आहे ते फ्रेश आणि निकोप निघाले पाहिजे, या दृष्टिकोनातून आपल्याला ते फवारणी घ्यायची आहे. त्याचंसुद्धा आपण तिसऱ्या फवारणीच्या वेळेस त्याचं आपण व्यवस्थापन पाहूया आणि तिसरी फवारणी कुठली घ्यायचं ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया. तर एकंदरीत आज आपलं दुसरं खत नियोजन झालं आहे आणि आपला हा प्लॉटसुद्धा चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाला आहे. तर हेच एक सांगायचं माध्यम होतं की आज खत नियोजन झालं आणि वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगत आलो आहे. ठीक आहे, तर मित्रांनो धन्यवाद. अशीच माहिती जर तुम्हाला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.